Audio Jungle.
नमस्कार, मी शिवाजी कांबळे, SK news Latur चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आपण एक ताजी आणि महत्त्वाची बातमी पाहूयात. मराठ्यांना आरक्षण मिळेपर्यंत मला पाठबळ द्या, त्यांच्या मुंडक्यावर बसून आरक्षण घेतो. लातूरात जरांगे पाटील यांचे मराठा बांधवांना आवाहन. मराठ्यांच्या लेकरांना आरक्षण मिळून ते आएएस, आयपीएस झालेली मला पाहायचीत. महाराष्ट्रात फक्त गोरगरीब मराठ्यांचीच चलती पाहिजे, म्हणून आरक्षण मिळेपर्यंत मला पाठिंबा द्या, मग त्यांच्या मुंडक्यावर बसून आरक्षण घेतो की नाही ते बघा, असे आवाहन संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांनी आज 9 जुलै रोजी दुपारी 3:30 वाजण्याच्या दरम्यान लातूर शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौकात आयोजित मराठा आरक्षण जनजागृती व महाशांतता रॅली दरम्यान केले. जरांगे यांच्या या सभेला लाखोंच्या संख्येने मराठा बांधवांची उपस्थिती होती. आज लातूर शहरातील छत्रपती राजर्षी शाहू महाराज चौकातून वाजत गाजत घोषणा देत भगव्या टोप्यांसह व रुमालांसह मराठा बांधवांची जरांगे पाटील यांच्या उपस्थितीमध्ये छत्रपती शिवाजी महाराज चौकापर्यंत विराट महाशांतता रॅली काढण्यात आली. या रॅली दरम्यानच्या मार्गावरील राजर्षी शाहू महाराज, साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे, जगदंबा देवी, महात्मा गांधी, महात्मा फुले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, छत्रपती शिवाजी महाराज आदी महापुरुषांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून जरांगे पाटील यांनी अभिवादन केले. छत्रपती शिवाजी महाराज चौकात मराठा बांधवांना संबोधित करताना जरांगे पाटील आपल्या भाषणात म्हणाले, सगळ्या सोयऱ्यांच्या नोंदी सापडलेल्या आहेत, त्यामुळे मागेल त्या मराठ्यांना सरकारने आरक्षण दिले पाहिजे. मला माझ्या गोरगरीब मराठ्यांची लेकरं आरक्षण मिळून आयपीएस, आएएस झालेली पाहायची आहेत आणि आम्ही जातीवाद करत नाहीत, आमच्या लेकरांच्या न्यायासाठी एकत्र आलो आहोत, असे सांगून उपमुख्यमंत्री फडणवीस, मंत्री गिरीश महाजन आणि छगन भुजबळांचा जरांगे पाटील यांनी आपल्या भाषणामध्ये चांगलाच समाचार घेतला. तुम्ही कितीही डाव टाका, आमचा मराठा थोडाही मागे हटणार नाही. माझ्या मराठ्यांचं जो वाटोळं करील त्याचा कार्यक्रम लावणार म्हणजे लावणारच, असा इशारा देखील जरांगे पाटील यांनी या सदर 3 मंत्र्यांना दिला आहे. मी सरकारला मॅनेज होत नाही हेच सरकारचं दुखणं आहे. मी फक्त जातीवर मया करतो, बाकी कुणाला गिनतच नाही. मला समाजापासून तोडण्याचा त्यांचा डाव आहे, ते कदापि होऊ देणार नाही, असा विश्वास त्यांनी यावेळी व्यक्त केला. या सभेला लाखोच्या संख्येने मराठा बांधवांची उपस्थिती होती.
या लातूर जिल्ह्यातल्या मराठा समाजाला माझं आव्हान आहे, तुमचा मुलगा म्हणून तुमच्या बळावरती आणि तुमच्या साथीवरती मी ही संघर्ष लावून धरलाय. माझा जीव सुद्धा जायला आणि द्यायला मी भेट नाही, फक्त तुमच्या जोरावर. माझी तुम्हाला विनंती आहे, सगळ्यांनी फक्त शांत राहा.
तुम्ही फक्त शांत राहा, शांततेत घ्या. आपल्याला किती उचकवण्याचा प्रयत्न केला तरी ओबीसीत सामान्य आणि मराठ्यात कुठेही वाद होता कामा नये. अजिबात वाद होऊ द्यायचा नाही. छगन भुजबळला दंगली घडायच्यात आणि दंगली घडवून आणायच्यात, त्याचं स्वप्न मराठ्यांनी कधीच पूर्ण होऊ द्यायचं नाही. हे शांततेचं युद्धच असं आहे की सरकारला पेलत नाहीये. हे शांततेचं युद्ध आपल्याला जिंकायचं आहे आणि आपण जिंकत सुद्धा आणलंय, काळजी करू नका. आता थोडं राहिलंय, फक्त सगळ्या सोयऱ्याची अंमलबजावणी. आणि या छगन भुजबळला किती लोक गोळा करून द्या, सगळ्या सोयऱ्याची अंमलबजावणी त्याच्या मुंडक्यावर पाय देऊन घेतल्याशिवाय मी मागे सरकत नाही. यांनी काय नवीन सुरू केलंय तुम्हाला तेही सांगतो. कारण आपल्या रॅलीचा उद्देश काय, आपण संघटित का होतोय? कारण ओबीसीच्या लोकांना, नेत्यांना आरक्षण असूनही आपल्याला आरक्षण मिळू नये यासाठी ते एक व्हायला लागलेत. तर मग आपल्याला आरक्षण नाहीये, आपण किती ताकदीने आपल्या लेकरासाठी एक झाला पाहिजे. दुसरा मुद्दा, आपल्या 150 ते 200 वर्षापूर्वीच्या सरकारी नोंदी सापडल्यात. या ओबीसी नेत्यांचं म्हणणं आहे छगन भुजबळने सगळे गोळा केलेत, पडेल फिडेल सगळे मराठ्यांनी पाडेल सगळे गोळा केलेत आणि त्यांची मागणी आहे, मराठ्यांच्या ज्या नोंदी सापडल्यात त्या रद्द करा. छगन भुजबळ, मराठ्यांच्या नोंदी रद्द करा याच्यासाठी तू ओबीसीत आणि मराठ्यात वाद लावतो. तुला एवढं तरी डोकं पाहिजे की तू मंत्री पदावर आहे, संविधानाच्या पदावर आहे, त्या सरकारी नोंदी आहेत आणि आपण त्या रद्द कराय म्हणतो, म्हणजे आपण किती मूर्ख आहोत हे तरी तुला कळायला पाहिजे. समोरच्या मराठ्यांचा सुद्धा व्यवसाय शेती आहे, त्यांचे रोटीबिटी व्यवहार होत आहेत, तर याच नोंदीच्या आधारावर मागल त्या मराठ्यांना आरक्षण त्याच नोंदीच्या आधारावर द्यायचं राज्यातल्या. या शब्दाच्या टायमाला धनंजय मुंडे म्हणले, मग तर हे सरसकटच झालं. आणि म्हणलं मग तसंच असतं.